चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स हा सामना खेळवला जाणार आहे. या दोन्ही टीमांना हा सामना जिंकणे गरजेचे आहे. प्लेऑफमध्ये जाण्यासाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. चेन्नई सुपर किंग्स आतापर्यंत दहा सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दहा पॉईंट आहेत आणि ते पाचव्या स्थानी आहेत. तर पंजाब किंग्सने दहा सामन्यापैकी चार मॅचमध्ये विजय आणि सहा मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत, तर ते आठव्या स्थानी आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, दोन्ही टीमचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे आणि दोन्ही टीमांची playing eleven पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना धर्मशाला या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. एकशे सत्तर एकशे ऐंशी त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर मित्रांनो, दोन्ही दोन्ही टीमांच्यामध्ये एकोणतीस सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सनी पंधरा सामने जिंकले आहेत आणि पंजाब किंग्सनी नऊ सामने जिंकले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमची playing eleven कशी असणार आहे. चेन्नई सुपर किंग्सकडून अजिंक्य रहाणे आणि ऋतुराज गायकवाड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर डेरी मिचेल, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला रवींद्र जडेजा, सहा नंबरला मोईन अली, सात नंबरला समीर रिझवी, आठ नंबरला महेंद्रसिंग धोनी, नऊ नंबरला दीपक चहर, दहा नंबरला शार्दुल ठाकूर, अकरा नंबरला रिचर्ड ग्लिसन आणि चेन्नई सुपर किंग्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मथिशा पथिराना येईल. तर पंजाब किंग्सकडून प्रद्युमन सिंग आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रायली रुस्सो, चार नंबरला शशांक सिंग, पाच नंबरला सॅम करन, सहा नंबरला जितेश शर्मा, सात नंबरला आशुतोष शर्मा, आठ नंबरला हरप्रीत बरार, नऊ नंबरला हर्षल पटेल, दहा नंबरला कगिसो रबाडा, अकरा नंबरला राहुल चहर आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून पंजाब किंग्सकडून अर्शदीप सिंग येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल? मित्रांनो, माझे प्रेडिक्शन असे आहे, चेन्नई सु सुपर किंग्स या सामन्यात विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.